महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त अंकलेश्वर येथील ऐतिहासिक मंदिरात आज पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी उसळली. गोंडकालीन वारसा जपणाऱ्या या प्राचीन मंदिरात भगवान शंकराच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी रांगा लावल्या. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात हर हर महादेवच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. महाशिवरात्री हा भगवान शंकराचा सर्वात महत्त्वाचा उत्सव मानला जातो. या दिवशी शंकराचे व्रत, उपवास, रुद्राभिषेक आणि रात्रभर जागरण करण्याची परंपरा आहे. त्यानिमित्त अंकलेश्वर मंदिरात पहाटेपासूनच अभिषेक, महापूजा आणि आरतीचे आयोजन करण्यात आले होते. दूध, दही, मध, बेलपत्र, धूपदीप अर्पण करत भाविकांनी शंकराला जलाभिषेक केला. मंदिर प्रशासनाने दर्शनासाठी विशेष व्यवस्था केली होती. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी स्वतंत्र रांगा करण्यात आल्या होत्या. पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता, जेणेकरून भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये. मंदिर परिसरात प्रसाद वितरण तसेच भजन कीर्तन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गोंडकालीन स्थापत्यकलेचा वारसा जपणारे अंकलेश्वर मंदिर महाशिवरात्रीला विशेष आकर्षण ठरते. दूरदूरवरून आलेल्या भाविकांनी नतमस्तक होत आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली. अनेकांनी उपवास करून रात्रभर मंदिरात जागरण केले. श्रद्धा आणि भक्तीच्या या वातावरणामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. हर हर महादेवच्या गजरात महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली.
आज महाशिवरात्रीचा दिवस. महाशिवरात्री म्हणजे शिवपार्वतीचा शुभविवाह. हे अंकलेश्वर मंदिर 450 वर्ष जुनं आहे आणि याची स्थापना राणी हिराईने केलेली आहे. तर आज महाशिवरात्रीनिमित्त भाविकाची गर्दी असते इथे का, आणि रात्री 12 वाजता आपली महाशिवरात्रीची आरती होते का, त्यामुळे भाविकाची गर्दी असतात. ठीक.
या देवळात येऊन राहिलेलो आहे आणि दरवर्षी येताना नवीन उत्साह, नवीन आनंद येत असतो आणि व्यवस्था खूप चांगली असते इथली. आणि बाहेर जाण्यापेक्षा चंद्रपूरचं एवढं सुंदर देऊळ असताना बाहेर जाण्याची इच्छा होत नाही आणि इथेच दर्शन घेतो दरवर्षी.
नमस्कार, जय शिव शंभू, ओम नमः शिवाय. आज शिवरात्रि के पावन अवसर पर अंकलेश्वर मंदिर, जो कि एक ऐतिहासिक स्थल है चंद्रपुर का, यहाँ पे जेसीआई चंद्रपुर ऑर्बिट द्वारा ये फ्रूट डिस्ट्रीब्यूशन का प्रोग्राम रखा गया है. हर साल इसी तरह जेसीआई ऑर्बिट द्वारा ये प्रोग्राम किया जाता है, जो कि एक इंटरनेशनल संस्था है. जेसीआई इंटरनेशनल एक इंटरनेशनल संस्था है, तो इसी तरह के इसमें एक प्रोग्राम किए जाते हैं.
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव.
हां, देवळात येऊन आम्हाला प्रसन्न वाटते, मनाला शांती भेटते आणि रोजच आम्ही मंदिरात येतो. सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि लोकांना हा संदेश द्यायचा का स्वच्छता ठेवा, देवळात आल्यावर शांतता ठेवा आणि
माझं नाव श्रुती आहे. आज महाशिवरात्रीचा प्रोग्राम इथे आहे. तर आज शिवशक्तीचं लग्न झालं होतं, म्हणून हा उत्सव साजरा केला जातो आणि हे खूप ऐतिहासिक मंदिर आहे.
महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि आज इथे खूप गर्दी आहे आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, मी इथे आली आहे आणि मला खूप छान वाटत आहे. आणि आज स्पेशली महादेव आणि पार्वतीचं लग्न झालं होतं, सो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।